MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC चालता बोलताच्या सिझन 4मध्ये मी प्रतीक वंदना वानखडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत MPSC चालता बोलताच्या महाराष्ट्र दौऱ्यातील बुलढाणा जिल्हा येथे. आणि बुलढाणा जिल्हा येथे सध्या आपण आहोत यशोधन अभ्यासिकेमध्ये. चला, तीनही प्रश्नाची उत्तरं बरोबर मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं स्पेशली IBPSसाठी बनलेलं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. MPSC MPSC MPSC. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे. मला सांगा, पारस औष्णिक विद्युत केंद्र, पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? काय उत्तर आहे? तर काही हरकत नाही, सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. अकोला उत्तर अगदी बरोबर आहे. तर बघा, यापुढे फक्त हातवर करायचं, ठीक आहे, सामूहिक उत्तर द्यायचं नाही. 15 मिनिटं आपला शो चालणार आहे, 15 ते 20 मिनिटं. तर बघूया 15 ते 20 मिनिटामध्ये किती विद्यार्थी चांदीचं नाणं पटकावत आहे. तर सर्वांसाठी दुसरा प्रश्न असा आहे, या ना सर इकडे समोर या, बसा इथे. तर सर्वांसाठी दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो की कुचिपुडी हा कला प्रकार कोणत्या राज्यातील आहे? कुचिपुडी आंध्र प्रदेश. उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, परंतु पुन्हा एकदा सामूहिक उत्तर दिल्यामुळे हा प्रश्न आपण बाद करू. सर हातवर करा, ठीक आहे, हातवर करा मित्रांनो. थोडं मी मागं थांबतो, कसं मला सगळे विद्यार्थी दिसायला पाहिजेत. तर बघा सर्वांसाठी संकेत थोडा लांब असतात. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळते? विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळते? सर दुसरे अजून एका नदीचं नाव सांगा.
पैनगंगा.
पैनगंगा म्हणजे सॉरी, प्रश्न पुन्हा एकदा घेतो की विदर्भात प्रामुख्याने कोणत्या दोन नदीचे खोरे आढळते? प्रामुख्याने सांगा आता.
पूर्णा.
नाही सर.
वर्धा.
वर्धा आणि वर्धा पैनगंगा असं मॅमचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो.
पैनगंगा.
जोरदार टाळा उद्या मॅमसाठी एकदा. मॅम उभ्या राहा थोडं. तर मॅमला आपण त्यांचं नाव विचारूया. नाव आपलं इकडे कॅमेरा.
प्रियंका वासुदेव कोसे.
तर प्रियंका मॅमनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले, त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. बघूया दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर त्या बरोबर देतात का. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, रेडिओ तरंगाचा वेग हा कशाच्या वेगा इतका असतो? फक्त हातवर करा ज्याला येत असेल त्यांनी.
या ना सर, तुम्हाला यायचं तुम्ही इकडे येऊन जा. नाही येत. इकडे आपण विचारूया, रेडिओ तरंगाचा वेग कशाच्या वेगा इतका असतो सर?
प्रकाशाच्या वेगा इतकं असतो.
प्रकाशाच्या वेगा इतका असतो असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. अगदी सोपा प्रश्न होता, परंतु कन्फ्युजन राहते बऱ्याचदा, सोपे प्रश्न आपल्याला माहीत असूनही येत नाही, तर हरकत नाही. सरांना आपण नाव विचार. सर तुमचं नाव?
विशाल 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 कुईटे.
विशाल उईके. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारा. सर असे असे टिल्ट थोडे. तर सरांसाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, 1828 साली रामजी भांगाडिया यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला? नाही येत. कोळी असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर प्रश्न असा होता इकडे सर, 1828 साली रामजी भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला आणि याचं उत्तर आहे <coughs> कोळी समाज. तर सरांसाठी आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. मला सांगा सर तुम्ही, स्वित्झर्लंड टुरिझम ब्रँडचे नवीन अँबॅसिडर कोण? भारतीय खेळाडू आहेत ते.
स्वित्झर्लंड.
स्वित्झर्लंड टुरिझम या स्वित्झर्लंड टुरिझमचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नवीन नियुक्ती झाली आहे?
नाही माहीत.
लोकप्रिय खेळाडू आहे, सध्या भारतभर नाही तर जगभर त्यांनी नाव गाजवलं आहे. येते कोणाला बघा, स्वित्झर्लंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसिडर कोण? इकडे नाही, सचिन नाही. तर बघा मित्रांनो, येते कोणाला? तर बघा याचं उत्तर आहे नीरज चोप्रा. ठीक आहे, तर नीरज चोप्रा हे स्वित्झर्लंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, 1757च्या प्लासीच्या युद्धात इंग्रजी सैन्याचा सेनापती कोण होता? 1757च्या प्लासीच्या युद्धात इंग्रजी सैन्याचा सेनापती कोण होता? येते?
उद्दोला, सिराज.
नाही नाही, ब्रिटिशांचा.
ब्रिटिशांचा रॉबर्टसन,
रॉबर्ट
एल्फिस्टन.
नाही मॅम, एल्फिस्टन आणि असं उत्तर याचं नाही आहे. इकडे आपण वळूया थोडं. तर 1757 सर.
Major Hanson.
नाही sir, Robert Clive हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो.
Robert Clive.
सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्याची कमतरता होऊ देऊ नका मित्रांनो. तर सरांनी पुन्हा एकदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. सरांना आपण नाव विचारून घ्या. सर नाव आपलं?
कुणाल जाधव.
तर कुणाल जाधव सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, जागतिक वसुंधरा दिवस, प्रश्नाकडे लक्ष द्या, जागतिक वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
22 एप्रिल.
22 एप्रिल सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. सर थोडे उभे राहा आता.
तर कुणाल जाधव सरांनी पहिल्या दोन प्रश्नाचे अचूक उत्तर दिले आहेत. तर आता आपण बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन पटकावते का चांदीचं नाणं. आणि सोबतच जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांनाही मिळणार ABC एज्युकेशनतर्फे आशिष भाकरे सरांचा IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे सध्या महाराष्ट्रभर लोकप्रिय असलेले पुस्तके. चला तर बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतात का. मला सांगा सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, कोणता प्राणी आपल्या शरीराचा तुटलेला भाग पुन्हा तयार करू शकतो? कोणता प्राणी आपल्या शरीराचा तुटलेला भाग पुन्हा तयार करू शकतो?
नाही माहित.
माहिती नाही, इकडे विचारूया.
स्टारफिश.
स्टारफिश असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सर नाव आपलं?
ओम जाधव.
ओम जाधव. कशाचा अभ्यास करता?
नीट.
नीटचा अभ्यास करता. तर ओम जाधव, कुणाल जाधव यांचे भाऊ का तुम्ही? जाधवच आहेत का इथे सर्व? अच्छा अच्छा अच्छा. तर बघूया जाधव मित्र परिवारामध्ये कोण आता चांदीचं नाणं पटकवते. तर ओम जाधव यांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा ओम, तुम्ही 2023चा बेस्ट युनिक कॉमेडी, ठीक आहे, 2023चा best unique comedy Emmy awards कोणाला देण्यात आला?
माहीत नाही.
माहिती नाही. प्रश्न असा आहे मित्रांनो, 2023चा best unique comedy Emmy award हा कोणाला देण्यात आला? माहिती आहे? येतं इकडे सर. तर याचं उत्तर आहे मित्रांनो वीरदास. वाचलं होतं करंट अफेअरमध्ये? तर वीरदास यांना 2023चा युनिक कॉमेडी अवॉर्ड्स देण्यात आला होता. तर पहिला प्रश्न सर्वांसाठी पुन्हा एकदा मला सांगा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी स्ट्रॉबेरीची लागवड केली जाते? महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी सर?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. सर नाव आपलं?
ऋषिकेश सुसर.
तर ऋषिकेश सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, 2023चा बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार कोणास देण्यात आला? नाही माहिती. इकडे 2023चा बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार कोणास देण्यात आला सर? इकडे येते कोणाला? अभिनेते आहेत एक मराठी अभिनेते. तर बघा त्याचं उत्तर आहे अशोक सराफ. तर अशोक सराफ यांना 2023चा बाबासाहेब पुरंदरे अवॉर्ड देण्यात आला होता. अजून कोणता पुरस्कार मिळाला अशोक सराफ यांना? महाराष्ट्र भूषण. कधीचा? 2023चा. आणि 2024चा कोणाला मिळाला आहे?
प्रदीप महाजन. तर प्रदीप महाजन यांना 2024चा मिळाला आहे, 2023चा अशोक सराफ यांना मिळाला आहे. तर पुन्हा एकदा आपण सर्वांसाठी पहिला प्रश्न घेऊया. मला सांगा, पाकिस्तानचे चलन कोणते? पाकिस्तानचे चलन कोणते? इकडे वळूया आपण, या इकडे.
पाकिस्तानी रुपये.
पाकिस्तानी रुपये असं सरांचं म्हणणं आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी मित्रांनो. सर, नाव आपलं?
निर्मल गोरे.
निर्मल. कशाचा अभ्यास करता?
जी.
जेईचा अभ्यास करता निर्मल सर. तर सरांना आता आपण पुढील प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही वर्ल्ड वाईल्ड फंड WWF याचे सर हेडक्वार्टर कुठे आहे?
USA. America.
USA मध्ये कोणत्या शहरात सर?
New York.
New York हे सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, टाळ्यांची कमतरता पडू देऊ नका. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे दोन पुस्तके. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, नॉलेज डे म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? कृपया ज्यांना येत असेल त्यांनी हात वर करा. प्रश्न असा आहे, नॉलेज डे भारतामध्ये आपला नॉलेज डे म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो?
माहीत नाही.
इकडे येते, अगदी प्रश्नातच उत्तर आहे मित्र हो.
वर्ल्ड नॉलेज वर्ल्ड
हा नाही, नॉलेज डे कोणता दिवस, तारीख तारीख.
ते नाही माहीत.
तर हरकत नाही मित्रांनो. तर मला सांगा, इकडे येते येते इकडे सांगा. 1 सप्टेंबर नाही, इकडे येते कोणाला? तर बघा मित्रांनो, नॉलेज म्हटलं की काय आठवत तुम्हाला? नॉलेज म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. तर 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस भारतामध्ये नॉलेज डे म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो. ठीक आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न आपण घेऊया. सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, भारतातील प्राचीन घडीचा पर्वत कोणता? भारतातील प्राचीन घडीचा पर्वत?
अरवली.
अरवली पर्वत असं मॅमचं उत्तर आहे. काय वाटते, बरोबर आहे उत्तर? तर मग प्रश्न नाही ऐकवायला. भारतातील प्राचीन घडीचा पर्वत कोणता असा प्रश्न होता आणि त्याचं उत्तर आहे अरवली पर्वत. आणि मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मॅमसाठी. तर मॅमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया, बघूया त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतील का.
कशाचा अभ्यास करता तुम्ही?
कंबाईन.
कंबाईनचा अभ्यास करता. तर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा तुम्ही, महाराष्ट्रात सॉरी भारतातील सर्वात तरुण महापौर कोण होऊन गेले?
महापौर.
भारतातील सर्वात तरुण महापौर म्हणून कोणाची नियुक्ती झाली होती किंवा कोणी कारभार सांभाळला होता? महाराष्ट्रातलेच आहे ते.
शरद पवार.
शरद पवार नाही सर, देवेंद्र फडणवीस हे सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो.
देवेंद्र फडणवीस.
सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या होऊ द्या मित्रांनो, टाळ्या होऊ द्या.
पण सर, चुकीचं आहे, केरलाची एक लेडीज होऊन गेलेली आत्ता, ती त्यांच्यापेक्षा तरुण होती.
हा, महापौर नव्हती बहुतेक ती.
मग निवडणूक आली असेल.
हां, ती महापौर नव्हती. तर महाराष्ट्रातील आपल्या तर त्याचं उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. तर सरांना आपण आता दुसरा प्रश्न घेऊया सरांसाठी. मला सांगा सर, तुम्ही कशाचा अभ्यास करता?
IBPS APO.
IBPS APO. Sir, TRIPS, TRIPS, TRIPS आणि ट्रिम्स ह्या सगळ्या कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? ट्रिप्स आणि TRIMS.
World Trade Organization.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्र. WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन या संस्थेची ट्रिप्स आणि ट्रिम्स या ज्या दोन संज्ञा आहे या संबंधित आहे. तर कुणाल जाधव यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया आणि बघूया ते दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतात का. मला सांगा सर, तुम्ही कशाचा अभ्यास करता? तुम्ही कंबाईनचा.
Combine.
बघा, प्रश्नाकडे नीट लक्ष द्या मित्रांनो. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची घनता किती?
365.
365 असं सरांनी उत्तर दिलं. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे? तर मग जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी मित्रांनो. पुन्हा एकदा कुणाल जाधव सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आले आहेत आणि आता आपण बघूया चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी ते दोन्ही हातांनी स्वीकारतील का. तर सरांसाठी आपण आता तिसरा प्रश्न घेऊया. मला सांगा सर, तुम्ही कलम 49, ठीक आहे, भारतीय संविधानातील कलम 49 आर्टिकल 49 कशाशी संबंधित आहे?
पर्यावरणाचे संरक्षण.
नाही सर, पर्यावरणाचे संरक्षण नाही, थोडं जवळ होते तुम्ही, पण हे त्याचं उत्तर नाही आहे सर. येते तुम्हाला आर्टिकल 49 येते सर?
नाही सर.
तर
वन संरक्षण.
नाही सर, त्यांनी तेच उत्तर दिले. तर मित्रांनो बघा, सरांनी जे उत्तर दिले तर ते कलम 48 होतं, आर्टिकल 48 सर. आर्टिकल 48 हे पर्यावरणाचे संरक्षण आहे. इकडे विचारूया आपण,
स्मारकांचे रक्षण.
स्मारकांचे रक्षण असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, आणि उत्तर अगदी बरोबर दिले मॅमनी. तर मॅमसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. पुन्हा एकदा मॅम सलग तिसऱ्यांदा चांदीचं नाणं पटकावण्याच्या शर्यतीत आल्या आहेत. बघूया यावेळेस त्या चांदीचं नाणं पटकावतील का. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे मराठीशी रिलेटेड. मला सांगा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे कोणत्या टोपण नावाने प्रसिद्ध आहे?
बालकवी.
बालकवी असं मॅमचं उत्तर, आणि उत्तर अगदी बरोबर आहे. पुन्हा एकदा मॅमसाठी जोरदार टाळ्या उद्या जाऊ द्या मित्रांनो. तर बघूया यावेळेस मॅम चांदीचं नाणं पटकावतील का. तर त्यांच्यासाठी आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा तुम्ही, अथर्ववेदात कशा संदर्भात माहिती दिली आहे? मॅमसाठी प्रश्न आहे सर, मॅमला नाही आला तर मी तुमच्याकडे वळतो.
मंत्र. मंत्र वगैरे.
नाही, अथर्ववेदात मंत्रांविषयी म्हणजे मंत्र तर आहेच, असतातच त्याच्यात, पण मेन सब्जेक्ट सांगा. जसं बा आता सामवेदात संगीताविषयी माहिती दिली आहे, त्याचप्रकारे अथर्ववेदात कशासाठी दिली आहे?
वैद्य वगैरे मधून उपचार वगैरे.
वैद्य. मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तो वैद्य उपचार औषधी याची माहिती अथर्ववेदामध्ये दिली आहे आणि मॅमनी तीनही प्रश्नाची अचूक उत्तर देऊन पटकावला आहे चांदीचं नाणं. तर मॅमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. तर मॅम थोडे या पुढे या इकडे. मित्रांनो, या अगोदर सुद्धा मॅमनी चांदीचं नाणं पटकावण्याची दोन संधी गमावल्या होत्या, परंतु आता शेवटी त्यांनी त्यांच्या तिसऱ्या फेरीमध्ये तीनही प्रश्नाचे अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावले. तर आपण मॅमला विचारूया त्यांना कसं वाटतं, त्यांनी काय सांगायचे त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना.
छान वाटतंय मला आणि आता याच्यापुढे अजून चांगला अभ्यास करेल.
तुम्हाला काय वाटलं, तुम्ही चांदीचं नाणं जिंकणार का? या अगोदर सुद्धा तुम्ही दोनदा चांदीच्या नाण्याला हुलकावणी म्हणजे मिळाली, चांदीच्या नाण्याने तुम्हाला हुलकावणी दिली, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, अपेक्षा तर नव्हती, पण भेटलंय.
अपेक्षा नव्हती मित्रांनो, तसंच आपण यशाची अपेक्षा करायची नाही, फक्त अभ्यास करत राहायचा, यश नक्कीच तुम्हाला मिळतं. तर मी सर मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रियंका मॅमला चांदीचं नाणं सर आणि ABC education देण्यात आलं आशिष भाकरे सरांचा IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे दोन पुस्तके प्रदान करावी. एक मिनिट, मॅमला मिळते मित्रांनो चांदीचं नाणं, असं असं या साईड असं.
असं दाखवा, मॅमला द्या, मॅमच्या हातात द्या. एक मिनिट, चांदीचं नाणं मॅम दाखवा कॅमेरा. चालेल, हां चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या यशोधन अभ्यासिकेमधील MPSC चालता बोलता शो यशस्वीरित्या पार पडला असं मी जाहीर करतो. आणि आपल्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की बघा, आपला हा जो सध्या महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आज आपण 14व्या क्रमांकाच्या आपल्या बुलढाणा जिल्ह्यात आलो होतो आणि बुलढाणा जिल्ह्यात आपले 3 शोज झाले आहेत. आता एक शोज घेऊन आपण निघणार आहोत. आणि सर्व विद्यार्थ्यांना मी असं सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेत हा शो घ्यायचा असेल, तुमच्या जिल्ह्यात घ्यायचा असेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये, आता पहिला टप्पा आपला संपतोय, पहिल्या टप्प्यामध्ये आपण 15 जिल्हे घेणार आहोत. आता आपण अकोल्याला जाणार आहोत. आणि तुम्हाला जर तुमच्या इथे शो घ्यायचा असेल तुम्ही कृपया पूर्ण पत्ता आणि नंबर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्या. आम्ही नक्कीच येऊन तुमच्या लायब्ररीमध्ये शो घेऊ. आणि तुम्हाला सुद्धा जर IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तके जर लागत असेल तर ती ऑफलाईन तसेच ऑनलाईन अवेलेबल आहे. पण ती कुठे अवेलेबल आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये, तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, ई बुकच्या स्वरूपात सुद्धा तुम्हाला ते पुस्तक पाहायला मिळेल. ॲप डाउनलोड करा, त्यासाठी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर पाहत राहा मित्रांनो MPSC चालता बोलता आणि हसत खेळत अभ्यास करत राहा. Thank you. भेटूया.